Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. सहाय्यक निरीक्षक संतोष उपाडे यांच्या प्रसंगावधानामुळे नाशिक रोड रेल्वे स्थानकात चालत्या रेल्वेतून उतरताना एका मुलीचा तोल जाऊन ती खाली पडणार तोच सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष उफाडे यांनी जीवावर उदार होत या मुलीचा जीव वाचवला. यावेळी स्थानकात उपस्थित असलेल्या प्रवाशांनी उफाडे यांचं कौतुक केलं. नाशिक रोड स्थानकात दुपारी काशी एक्सप्रेस उभी होती. यावेळी गाडीला हिरवा कंदील मिळाल्यानं गाडी धावू लागली. काही प्रवासी गाडीत बसले. मात्र मानसी सचिन बोरसे, राहणार कामटवाडा नाशिक, ही चुकून एस टू डब्यात बसली होती. गाडी सुरू झाल्यानंतर ही बाब तिच्या लक्षात आली. घाबरून चालू रेल्वेतून विरुद्ध दिशेनं उडी मारण्याचा तिनं प्रयत्न केला. यावेळी स्थानकावर उपस्थित असलेले उफाडे यांच्या हा प्रकार लक्षात आला. त्यांनी तत्काळ धावत जाऊन मुलीला एका हाताला पकडून प्लॅटफॉर्मवर ओढलं. यात उफाडे यांचाही तोल गेला होता, तरी त्यांनी तिला गंभीर अपघातापासून वाचवलंय.